आ आ आ ना. जीवन माझे सुरा संगती, जीवन माझे
प्रिय ताई, जर मला कोणी विचारले की तुमच्या बहुआयामी व्यक्तिमत्वातील मला सर्वात हृदयाच्या जवळचे व्यक्तिमत्व कुठले, तर दोन तानपुऱ्यांमधील तुमचे सांगीतिक व्यक्तिमत्व.
मी तुझसी अर्पियले मी रसिका तुझ.
किराणा घराण्याच्या गाण्याला आणि एकूणच भाववादी शैलीला नवीन आयाम देणाऱ्या काही सिद्धहस्त कलाकारांपैकी एक प्रमुख कलाकार म्हणजे तुम्ही, स्वरयोगिनी डॉक्टर प्रभाताई अत्रे. आयुष्यभर संगीताचा ध्यास घेतलेल्या कलाकार आणि एक उत्तम गुरु. संगीताचा अतिशय जाणीवपूर्वक अभ्यास तुम्ही केला आणि तो आपल्या गायनातून, लिखाणातून, सप्रयोग व्याख्यान मालिकांमधून रसिकांसमोर मांडलात. तुम्ही संगीताचा अतिशय तरल विचार केला आणि एक शिष्य म्हणून मलाही तो करायला शिकवला.
जन्म जन्मीचे नाते अपुरे,
एका स्त्री कलाकाराचे गायन, सादरीकरण कसं असावं याचा आदर्श वस्तुपाठ तुम्ही घालून दिलात.
जन्म जन्मीचे नाते अपुरे,
रियाज करून विचार करा आणि मग गाणं सादर करा हे तुम्ही कायम सांगत राहिलात.
जाणून घे रसिक प्रिया रे, जाणून घे तू रसिक प्रिया रे.
वयाच्या ब्याण्णव वर्षापर्यंत सांगीतिक, सार्वजनिक आणि वैयक्तिक जीवनात अखंड प्रकाशमान आणि सर्जक राहणं ही गोष्ट मला फार अभूतपूर्व वाटते.
जगणे मरणे तुझसाठी मी पण सरले सरली नाती, जीवन माझे सुरा संगती.
स्वतःच्या सांगीतिक भूमिकेचे स्वविश्लेषण करणाऱ्या कलाकारांपैकी तुम्ही एक प्रमुख कलाकार.
एक आंतरबाह्य सुरेल आस्वादक आणि कलाकार तसेच सुजाण नागरिक म्हणून तुम्ही जगलात. जाताना भरभरून गाणं, विचार, सांगीतिक मजकूर तुम्ही देऊन गेलात. तुमच्या सांगीतिक विचारांना बाधा न येऊ देता उत्तम गाणं सादर करणं ही एक शिष्या म्हणून माझी तुम्हाला खरी श्रद्धांजली.
जीवन माझे.